ऊसतोड मजुरांनी कोयता बंदची हाक दिली आहे. 5 जानेवारीपर्यंत मजुरीत वाढ करा अन्यथा सर्व साखर कारखाने बंद करू असा इशारा ऊसतोड मजूर आणि मुकादमांच्या संघटनांनी दिलाय. 7 संघटना या आंदोलनात सहभागी होणार आहेत. भाजप नेत्या पंकजा मुंडे या देखील ऊसतोड मजुरांच्या आंदोलनात सहभागी होणार आहेत.
27% दर वाढून देतो म्हणले, पण आमचं काय त्याच्यावर मिटलेलं नाही. त्याच्यामुळे आमच्या सर्व संघटनेने मिळून 50% हे द्यावा असा आम्ही आग्रह धरला. आणि नंतर आता पंकजताई 5 तारखेवर नाही मिटलं तर सुरेश अण्णा आणि पंकजताई हे दोघे आमच्याबरोबर राहून आम्ही रस्त्यावर उतारणार आणि कोयता बंद करणार. 5
ताई साहेबाचं आणि सुरेश अण्णाचं पवार साहेबाबरोबर किंवा साखर संघाबरोबर बोलणं झालेलं आहे की बाबा 5 तारखेपर्यंत आम्ही हा तुमचा निर्णय मिटवतो. जर त्यांनी 5 तारखेला आमचा हा निर्णय नाही मिटवला, दरवाढीचा निर्णय नाही मिटवला साखर संघाने, तर आम्ही 5 तारखेच्या नंतर आमचा कधी बी कोयता बंद आंदोलन करणार आहोत.